मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. टेबलावर एका बाजूला व्यवस्थित रचून ठेवलेलं टपाल मी चाळलं. 2 मासिकं, 2 साप्ताहिकं, सभा संमेलनाची 3-4 आमंत्रणं आणि मळकट पिवळ्या कागदाचा एक लिफाफा. शासकीय कार्यालयाशिवाय आणखी कुणालाही पाठवणं जमणार नाही असा OISG, All Indian Government Service. कुणाचं प्रेमपत्र असेल? इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं की रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं की पे अँड अकाउंट ऑफिसचं? बाकीचा सगळा कचरा बाजूला सारून मी पिवळं पाकीट उघडलं. शिक्षण खात्याकडून आलेलं पत्र. अमुक विद्यापीठाच्या कुलगुरू पदासाठी नावं सुचविण्यासाठी शासनाने नेमलेल्या कमिटीवरती आपली नेमणूक करण्यात येणार आहे. आपण ही नेमणूक स्वीकारल्याचं पत्र 15 ऑगस्टपर्यंत पाठवावं. पत्रावरची तारीख 1 जुलै होती. माझ्या हाती पत्र पडलं होतं 20 ऑगस्टला. एकंदरीत शासनाच्या कारभारात फिट्ट बसेल असं सर्व काही होतं. ते काही असलं तरी या नेमणुकीमुळे मी मनोमन खुश झालो हे मान्य केलं पाहिजे. मी साधा पदवीधर, मराठी घेऊन कसाबसा दुसऱ्या वर्गात BA झालेलो. अखंड व्यासंग व लेखन करून समाजात बुजुर्ग विचारवंत म्हणून मिरवत होतो बरीच वर्ष. त्या तपश्चर्येचं फळ म्हणून हे मानाचं स्थान प्राप्त झालं असावं. एरवी बँकेतून ज्युनियर एक्झिक्युटिव्ह उर्फ कारकून म्हणून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला विचारतो कोण? मॅट्रिक झालेल्या लेखकाचं पुस्तक MA लागावं किंवा MA पर्यंत पोचू न शकलेल्या शाळा मास्तराकडे डॉक्टरेटचा प्रबंध तपासायला यावा, तसं माझ्या बाबतीत घडलं होतं. मनात आलं, आपले वर कुठे लागे बांधे नाहीत. वशिला बिशिला लावण्याच्या आपण विरुद्ध आहोत. मागे एकदा दोनदा मंत्रालयातून फोन आला. तुम्हाला साहित्य संस्कृती मंडळावरती सदस्य म्हणून घ्यावं अशी मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. मात्र त्या संदर्भात एकदा मुख्यमंत्र्यांना भेटणं आवश्यक आहे. तेव्हा आपण मुख्यमंत्र्यांना भेटण्याची सूचना फेटाळली होती आणि मंडळाचा सदस्य व्हायची संधी स्वेच्छेने दवडली होती. इतकं सगळं असून आपली कुलगुरू निवड समितीचा सदस्य म्हणून नियुक्ती होते, याचा अर्थ शासनात अजून थोडा तरी निपक्षपातीपणा, कर्तृत्वाची योग्य ती दखल घ्यायची वृत्ती शिल्लक आहे. तर मी पिवळा लिफाफा घेऊन स्वयंपाकघरात गेलो आणि मेथीची भाजी चिरत बसलेल्या सुषमापुढे तो लिफाफा नाचवीत म्हटलं, सुषमा, शासनाचं पत्र आलंय मला. काय म्हणून? शासन तुम्हाला महाराष्ट्र भूषण वगैरे प्रदान करणार आहे की काय? बिलकुल एक्साइट न होता शांतपणे आपलं भाजी चिरायचं काम पुढे चालू ठेवीत ती उद्गारली, महाराष्ट्र भूषण? This is मात्र टू मच हा. उगाच त्या गाडगिळांच्या बंड्याच्या भाषेत बोलू नका. तुम्ही विचारवंत आहात. दिली तुम्हाला महाराष्ट्र भूषण पदवी सरकारने तर काय मोठं असं. अगं पण सुषमा, तुझं म्हणजे अगदी मला शब्द सुचेना. हे पहा, मला त्या सन्मानामध्ये रस नाही. 5 लाख रुपयांत रस आहे. सन्मान न करता 5 लाख देणार असतील तरी मला चालेल. नुसतं चालेल नाही, धावेल सुद्धा. मला वॉशिंग मशीन घ्यायचं आहे. शेखरसाठी कॉम्प्युटर, शिवाय अलकासाठी बांगड्याही. तिची यादी अधिक लांबण्यापूर्वी मी ते पत्र तिच्या हातात दिलं. हात तिच्या, एवढंच होय? ती निराश होऊन म्हणाली, अगं असं काय करतेस? केवढा मान मिळतोय मला. 10-20 हजार तरी मिळणार आहेत का? कमीत कमी माझं वॉशिंग मशीन तरी घेता येईल मग. मी त्राग्याने म्हटलं, तू म्हणजे अगदी कमाल करतेस हा. प्रत्येक गोष्ट काय पैशाने जोखणार आहेस? अगं जगात पैशाशिवाय बऱ्याच गोष्टी असतात. मान सन्मान, कीर्ती. आत्तापर्यंत ते सगळं खूप मिळालं. अजीर्ण झालंय म्हणा ना. आता चार पैसे मिळाले तर? जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. असं म्हणून मी बाहेर आलो आणि शासनाला नियुक्तीचा स्वीकार केल्याचं पत्र लिहायला बसलो. 4 दिवसांनी सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातमी आली, अगदी छायाचित्रासकट. हायकोर्टाचे न्यायमूर्ती, निवड समितीचे अध्यक्ष आणि मी शिक्षणतज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध असलेले प्राचार्य आणि अन्य 2 सदस्य. समिती सदस्यांची निवड अगदी योग्य असल्याची वृत्तपत्रांची टीका टिप्पणी. मी हे सर्व सुषमाला आवर्जून सांगितलं तेव्हा तिने नुसतंच नाक उडवलं. बायकांच्या तिखट भाषेपेक्षा त्यांची बॉडी लँग्वेज अधिक तिखट असते हे पुन्हा एकदा पटलं. दुसऱ्या दिवशी मी नवभारत मासिकासाठी एक विचारप्रवर्तक लेख लिहित बसलो होतो. मूलतत्ववादी धर्मनिष्ठ्यांनी राजकारणाचा कसा चुथडा केला आहे यावर मी झगझगीत वगैरे प्रकाश टाकत होतो. तेवढ्यात एकदम 5 माणसं घरात घुसली.
सर्वांच्या अंगात कोट, धोतर आणि डोईवर मुंडासं. भरघोस मिशा, कपाळाच्या मध्यभागी शेंदूर आणि गळ्यामध्ये ताईत. दोघांचे कान चढवलेले. आम्ही सातारा जिल्ह्यातनं आलोय, एक गुरगुरल्यासारखा बोलला. हो का? छान छान. मनात आलं, या मंडळींना फुले आंबेडकरांवरती भाषण हवं असेल किंवा परिवर्तन संमेलनाच्या अध्यक्षपदाचा प्रस्ताव घेऊन आले असतील. सातारा परिसरात हे व तत्सम कार्यक्रम वारंवार होत असतात याची मला कल्पना होती. आमच्या विद्यापीठाचा व्हीसी नेमायची तुमच्याकडं पावर आल्या म्हण, दुसरे एक चढवलेल्या कानाचे बोलले. हां हां, त्याविषयी बोलताय होय. मी जरा गोंधळलोच. व्हय, छाप्यात आलंय तुमचं नाव, गुरगुरणारा म्हणाला. फोटू बी आलाय. फोटूत झाक दिसतायसा, प्रत्यक्षात तेवढं न्हाय, चढलेला कान म्हणाला. त्याच्या आगाऊपणाकडे दुर्लक्ष करत मी म्हटलं, मी एकटाच नाही, कमिटीवरती आणखीही लोकं आहेत. ते खराय तिच्या आईला. पुन्हा तुम्हासनी भेटून काय काम व्हईल असं समद्यांचं मत पडलं. ठीक आहे, काम तरी काय आहे ते तरी कळू द्यात. तो गुरगुरणारा आवाज उर्मट दिसणाऱ्या चढवलेल्या कानाकडे बोट दाखवून म्हणाला, व्हीसीसाठी ह्यांचा म्हणजे बापूसाहेब ढोले पाटील यांचा लंबर लागला पाहिजेल बघा. मी दचकलो. नकळत तोंडातून शब्द उमटला, यांचा? असा चेहरा कशापायी केलायसा झुरळ अंगावर पडल्यागत? सांगली जिल्ह्यात कुस्तीमंदी ह्यांचा हात धरणारा कुणीबी न्हाय. छबू माने, मारुती रानबोके यासनी 5-7 मिनिटांमध्ये आसमान दाखिवलं यांनी. वरकड पैलवानांचा एका मिनिटात खुर्दा, खाशाबा जाधवांचा गंडा बांधलाय ह्यांनी. ते ठीक आहे हो, पण. ढोले पाटलांनी मला अडवलं. विद्यापीठ म्हणजे कुस्तीचं मैदान न्हाय असं तुम्हासनी म्हणायचं असल, पण साहेब, आज विद्यापीठाला आमच्यासारख्यांची लय गरज हाय. पोरं मोर्चं काढत्याती, धरणं धरत्याती, हापिसात घुसून व्हीसीच्या तोंडाला काळं फासत्याती, खरं का न्हाय? आमच्या पुढं काय टाप हाय व्हय असलं करायची त्यांची? चार दोन पोरांच्या कानाखाली आवाज काढला आणि दोन चार पोरांच्या तंगड्या उसाच्या कांडासारख्या काडकन मोडून त्यांच्या हातात दिल्या की आवाज बंदच की. मी हसत हसत म्हटलं, हा तुमचा मुद्दा विचार करण्यासारखा आहे खरा. आता कसं बोललासा, व्हीसी विद्वान पाहिजेल, फॉरेन रिटर्न पाहिजेल, असल्या जुन्या कल्पना सोडा आता. समजा भले तो विद्वान हाय, पण तुमच्यासारखा मरतुकडा हाय. आली का पंचायत? आमच्यासारखा व्हीसी एकदम कडक शिस्त आणल बघा विद्यापीठाला.
आता या पॉइंटवर चहा होऊन जाऊ द्या, एक सद्गृहस्थ जांभई देत म्हणाले. एवढी डायरेक्ट मागणी झाल्यावर मला उठावंच लागलं. म्या साखर कारखान्याचा मॅनेजर हाय, तवा मला चहा बिनसाखरेचाच. एकाने खो खो हसत विनोद केला. आमासनी डबल कप चहा लागतो तिच्या आईला, दुसरं कुणीतरी म्हणालं. आम्हाला डबल साखर. कुणीतरी सुचवलं, साखर यगळीच आणली तर बेस साहेब. या सगळ्या मागण्यांची पूर्ती होईपर्यंत माझी आणि सुषमाची चांगलीच दमछाक झाली. 4 दिवसांनी रात्री जेवून टीव्हीवरती बातम्या पाहत बसलो होतो. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. दार उघडलं तर 4 अनोळखी माणसं आत घुसली. शर्ट, पायजमा, टोपी असा पेहराव, हातात गोणपाटाची पिशवी. एसटी फार लेट आली. स्टँडवर उतरून आधी जेवून घेतलं. भुका लागल्या होत्या त्या सगळ्यासनी. ग्रुपचा म्होरक्या काही विचारण्यापूर्वीच सांगू लागला. मी म्हटलं, चांगलं केलं, पण मी तुम्हाला अजून ओळखलं नाही. कसं ओळखाल? आम्ही मुंबईलाच पहिल्यांदा आलोया बघा. हाशहुश करीत खुर्च्यांवर बसताना लीडर बोलले, आम्ही वाळवा तालुक्यातल्या बाळेकुंद्री खुर्द गावाहून आलोया. बाळेकुंद्री बुद्रुक वेगळं. मला खुर्द आणि बुद्रुक सारखंच. पुढे बोला. आम्ही डीएड आहोत. तिथल्या प्राथमिक शाळेत शिक्षक आहोत. तुम्ही भैरवसूत नाव ऐकलंच असेल की? केशवसूत ऐकलंय, भैरवसूत नाही ऐकलेलं. पुढे बोला. मीच तो भैरवसूत. माझे 2 कविता संग्रह प्रसिद्ध झालेत. वाळवा तालुका दुग्ध उत्पादन सहकारी संस्थेने मला 200 रुपयांचा पुरस्कार. मध्येच कुणीतरी खेकसला, हे हनुमंता, फालतू गप्पा नगत, पायणशीर बोल पायणशीर. हा, तर आम्ही ऐकलंय तुम्ही एका पैलवानाला कुलपती करताय. कुलपती नव्हे हो, कुलगुरू. मी दुरुस्ती सुचवली. तेच ते. पैलवानाला कुलगुरू म्हणजे शिक्षणाचं वाटोळच की. अहो भैरवसूत, शिक्षणाचं वाटोळ कोण कोण करताहेत हा मुद्दा अलाहिदा, पण पैलवानाला मी कुलगुरू करतोय हे तुम्हाला हो कुणी सांगितलं? तुम्हाला ढोले पाटील आणि त्याचे चमचे भेटायला नव्हते आले? आले होतेत की, म्हणून काय त्यांना मी कुलगुरू केलं? आणि तसं करणारा मी हो कोण? माझ्याकडे तेवढे अधिकारच नाहीत. हे एक, आणि वशिला लावणाऱ्याला तर मुळीच पाठिंबा देणार नाही हे दुसरं. मग बोलणंच खुंटलं की हो. तसं नाही हनुमंता, आपलं काम झालं. पैलवानाला झटक्यात तुम्ही चारी मुंड चीत केलं. आम्हाला आणखी काय हवंय? आमच्या सोसायटीच्या चेअरमनची तीच तर इच्छा होती, म्हणून तर एसटीचं भाडं देऊन. ठीक आहे, निघा आता. मी घड्याळाकडे पाहत म्हटलं.
निघतो कसले, आत्ता रात्री हितच मुक्काम, उद्या पहाटे यष्टी गाठायची. मी घाबरून विचारलं, म्हणजे तुम्ही हितेच झोपणार? आता रात्रीचा हॉटेल शोधत कुठं जाणार आम्ही? 4-5 तासांचा तर प्रश्न हाय. सुषमाने चरफडत पण वरून तसं न दाखवता सर्वांच्या पथाऱ्या हॉलमध्ये टाकल्या. मंडळी साधी सरळ दिसत होती, पण काय नेम, काही दगाफटका झाला म्हणजे? रात्रभर आम्ही दोघं आतबाहेर करत होतो. पहाटे त्यांना उठवलं, चहा करून दिला आणि ते गेल्यावर बिछाण्यावरती अंग टाकलं. दरम्यान आमच्या कमिटीची मंत्रालयामध्ये एक बैठक झाली. ती चांगली 4 तास चालली. तेलाचा वास येणारे बटाटा वेफर्स, मऊ पडलेली खारी बिस्किटं आणि थंडगार कॉफी असा खास मेनू शासनाने तयार ठेवला होता. महिन्याभरात सर्वांनी आपापला अहवाल तयार करावा आणि आणखी एक बैठक घेऊन समितीच्या शिफारशी शासनाला सादर कराव्यात असा निर्णय घेऊन सभा बरखास्त झाली. घरी आल्यावर म्हणजे काय, सरकारने लंचसुद्धा नाही का दिलं, असा तिरकस शेरा सुषमाने मारलाच. त्यामुळे मीटिंगच्या वेळी मेनू काय होता हे तिला सांगायचं टाळलं. जेवण करून अंमळ विश्रांती घ्यावी म्हणून पडलो. किंचित डोळा लागतोय तेवढ्यात दारावरची बेल खणखणली. उठलो तर कुरिअरचा माणूस जाडजूड पाकीट घेऊन उभा. सही, फोन नंबर सगळे सव्यापसव्य आटोपून पाकीट उघडलं तर नागपूरच्या एका साहित्यिकाचा 24 पानी बायोडेटा. नागपूरला झालेल्या समरसता मंचच्या अधिवेशनात तो मला भेटला होता म्हणे. त्या ओळखीच्या जोरावर मी त्याच्या नावाची कुलगुरू पदासाठी जोरदार शिफारस करावी असा त्याचा आग्रह होता. वेळ मिळाल्यास आपला 24 पानी बायोडेटा मी जरूर वाचून काढावा अशी त्याने सूचना केली होती. ते पुडकं टेबलावर टाकून मी कॉटवरती अंग टाकलं तर पुन्हा बेल. काय शिंची कटकट आहे. पुटपुटत मी दार उघडलं तर पुन्हा कुरिअर. हे पहा, पत्र या बॉक्समध्येच टाका, मी रागावून म्हटलं. दुपारी तासभर तरी झोपायची मला सवय आहे. सवय चांगली आहे, पण आम्ही पत्र बॉक्समध्ये टाकू शकत नाही. का बरं? कुरिअरसाठी घेणाऱ्याची सही लागते, शिवाय फोन नंबरही. हे पुडकं भलतंच जड होतं. ते न उलगडता मी दुरूनच टेबलावरती फेकलं. रात्री 11 पर्यंत वेळ शांततेत गेला. दुपारी झोपेचं खोबरं झालं होतं म्हणून 11 वाजता झोपायची तयारी करू लागलो तोच फोन वाजला. बोला, मी रिसिव्हर कानाला लावून म्हणालो. काय महाराज, तुम्ही भडसावळ्याला विषय करणार असं ऐकलं या. आवाजात अपार गुर्मी. भडसावळे? कोण भडसावळे हा? मी चिडून म्हणालो. तो भडवा 40 पानी बायोडेटावाला. अरेच्चा, दुपारी न फोडलेलं पुडकं त्या भडसावळ्याचं तर नव्हतं ना?
अहो पण ही काय फोन करायची वेळ झाली? म्या वाळव्याहून बुलतुया. STDचं रेट रातच्याला कमी असत्याती, ठावन हाय व्हय? फकस्त 25%. म्हणून काय लोकांना झोपेतून उठवायचं? झोपताय कसले राव? इद्वानांनी 24 घंटं जागं राहाया पाहिजेल, नाहीतर जग कसं व चालायचं महाराज? तो खदाखदा हसत म्हणाला. ते जाऊ द्या मायला. मेन पॉइंट म्हणजे भडसावळे आमासनी नग. याद राखा, त्याचं नाव तुम्ही रिकमेंड केलं तर तुमची काय बी धडगत नाही. आमचे वाळव्याचे लोक 24 तास हातात कुऱ्हाड घेऊन फिरत्यात. त्या कामात फेमस आम्ही समद्या दुनियेत. तुम्ही जंटलमॅन खिशामंदी पेन घालून शान फिरतासा नव्ह, तशी आमची गरिबाची कुऱ्हाड असत्या. भलतं काही केलं तर तुमची मानगुट हाय आणि आमची कुऱ्हाड हाय. जावा आता, खुशाल झोपा जावा. अहो पण वाळवेकर. पण फोन कधीच खाली ठेवला होता त्या बाजूच्या इसमाने. झोपायच्या खोलीत आलो तर सुषमा विचारू लागली, अहो असं थरथरायला काय झालंय तुम्हाला? थंडी वाजते की काय? मी काहीही न बोलता झोप येईपर्यंत मानेवरनं हात फिरवीत पडून राहिलो. त्यानंतरचा महिना मोठ्या धामधुमीत गेला. वेळी अवेळी माणसं भेटायला येत. त्यांचं चहापाणी करता करता सुषमा अगदी मेटाकुटीला आली. फोन पहाटे 5 वाजता सुरू व्हायचे, रात्री 12 पर्यंत चालायचे. दुपारी अंमळ विश्रांती घ्यायची तयारी करावी तर दारावरची बेल कर्कश आवाजात वाजायची. सुषमा ढीम हलत नसे. आले वाटतं आणखी एक कुलगुरू, असं ती छदमी आवाजात म्हणे आणि कुरिअर घ्यायला मला चडफडत जावं लागे. टेबलावर बायोडेटाच्या पुडक्यांची ही गर्दी झाली. त्यातली निम्म्याहून अधिक पुडकी तशीच न उघडता पडून राहिली. रात्री अपरात्री भडसावळे गट आणि अँटी भडसावळे गट यांचे आळीपाळीने फोन येत आणि दोन्हीकडची माणसं मला कोयत्या कुऱ्हाडीचा धाक दाखवीत. मी एक दिवस हळूच माझ्या वकील मित्राला बोलावून घेतलं आणि इच्छापत्र करून टाकलं. कधी काय होईल याचा काय नेम. एके दिवशी 10-11 जण एकाएकी घरात घुसले. थोडक्यात संवाद झाला तो असा होता. तुम्ही लोकांनी आमच्यावर 2-2.5 हजार वर्षं अन्याय केलाय. आमच्यावर म्हणजे कोणावर? मी विचारलं. आम्हा दलितांवरती. मी तर 3000 वर्ष असं ऐकलं होतं. वर्ष महत्वाची नाही ती, अन्याय महत्वाचा हाय. बरं मग कुलगुरू आमच्यातलाच हवा. ठीक आहे, नाव सुचवा. आमच्यात 4 गट हायती, प्रत्येक गटाचा एक कुलगुरू. 4 नावं द्या, चारीपैकी एक निवडा, त्या बाहेरचा नको. 2 दिवसांनी 5 स्त्रियांनी घरात प्रवेश केला. मी बनियन घालून काहीतरी वाचत होतो. स्त्रीवर्ग पाहून चपळाईने आत गेलो आणि शर्ट अंगावर चढवून बाहेर गेलो. कुणाला भेटायचंय? सुषमाला का? नाही नाही, तुम्हालाच भेटायचंय. कुणीचचे मेंबर तुम्हीच ना? कुणीच म्हणजे?
कुलगुरू निवड समिती हो? हो हो, मीच तो. आम्ही कोजिममच्या पदाधिकारी आहोत. कोजिमम म्हणजे? कोल्हापूर जिल्हा महिला मंडळ हो. बरं, का बो? अय्या, काबो म्हणजे काय बाई? कामाचं बोला. यावेळी विद्यापीठाच्या कुलगुरुपदी महिलाच हवी. पुरुषप्रधान समाज शेवटचे आचके देतो आहे. स्त्रियांची अस्मिता. आलं आलं ध्यानात. तुम्ही कुणाचा बायोडेटा आणला असेल तर या खुर्चीवरती ठेवा, कारण टेबलावरती आता बिलकुल जागा उरलेली नाही. खुर्चीवर बायोडेटाचं पुडकं ठेवून बरीचशी बरी दिसणारी महिला म्हणाली, आम्ही मुंबईला ट्रीपसाठी येणार होतोच, म्हटलं जाता जाता हेही काम करावं. उत्तम केलंत. चहा घेणार का? मी घाबरतच प्रश्न केला. No no, thanks. ब ब दिसणारी बाई म्हणाली, अबा आणि ककचा नवा सिनेमा लागलाय, तो पाहायला चाललोय. दुसरी कुणी हसून म्हणाली, अभिषेक बच्चन आणि करीना कपूर यांचा. त्या घाईघाईने निघून गेल्या. या प्रकरणातून एक उपप्रकरण निघालं. 4 दिवसांनी कोल्हापूरहून फोन आला, अहो एक घोटाळा झालाय. मी बबबाईचा आवाज ओळखला. बोला की. तुम्हाला मी बायोडेटाचा इन्व्हलप दिला ना, त्यात चुकून माझा पासपोर्ट गेलाय हो. खरं की काय? मग हो. मला आजच्या आज कुरिअरने पाठवून द्या. ह्यांना मी सांगितलेलं नाही काय घोटाळा झालाय तो. कळलं तर मला फाडून खातील हे. अहो पण स्त्रियांच्या अस्मितेचं काय होणार, तुम्ही नवऱ्याला एवढं घाबरताय तर? अस्मितेला मारा गोळी. पासपोर्ट पाठवा आणि तसा मला फोन करा. जणू काही सारा घोटाळा मीच केलाय अशा सुरात ती बोलली. मी मुकाट्याने 45 रुपयांची पदरमोड करून पासपोर्ट पाठवला. वर पुन्हा STD. आमच्या कमिटीची दुसरी आणि शेवटची बैठक मंत्रालयात पार पडली. अध्यक्ष महाराज न्यायमूर्तींनी सुरुवातीलाच जाहीर केलं की ज्यांनी सदस्यांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेट घेऊन वशिला लावायचा प्रयत्न केला त्यांची नावं वगळायची. त्यामुळे सगळी पुडकी रद्दीत टाकावी लागणार हे स्पष्टच झालं. मग आम्ही 2-3 तास गहन गंभीर चर्चा केली. चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रात जे विचारवंत, व्यासंगी विद्वान आहेत त्यांची यादी तयार केली. सुदैवाने ती लांबलचक नव्हती. त्यातून आम्ही 3 नावं निवडलीत. कुलपतींकडे त्या तिघांची जोरदार शिफारस केली. शासनाने बैठकीनंतर आमच्या भोजनाची व्यवस्था केली होती आणि आश्चर्य म्हणजे जेवण चांगलं होतं. घरी परतलो तर सुषमाचा प्रश्न, काय शासनाने मानधन बक्कळ दिलंय की तोंडाला नुसती पानच पुसलीत? मी म्हटलं, सुषमा तुझी कमाल हो आहे. सगळं व्यवस्थित आणि वेळेवर होईल असा उतावळेपणा बरा नव्हे ग.
बाय the way, मी जेवून आलोय मस्तपैकी. बहुतेक जेवणावर राबवलं शासनाने तुम्हाला. यावर मी काही बोललो नाही. महिनाभर सगळं काही सामसूम होतं. एके दिवशी वृत्तपत्रांत पहिल्या पानावर बातमी आली. बापूसाहेब ढोले पाटील यांची कुलगुरुपदी नेमणूक. मी चक्रावलोच. हे असं कसं झालं? आणि मग आमच्या शिफारसीचं काय? या पैलवानाचं विद्यापीठात काय काम? मी शिक्षण सचिवांना तात्काळ फोन केला. मनातले सगळे प्रश्न त्यांना विचारले. शिक्षण सचिव मोठ्यांदा हसले. साहेब, असल्या अपॉइंटमेंट्स तद्दन राजकीय स्वरूपाच्या असतात. पाटलांची पार्टीत मोठी वट आहे. 10-5 साखर कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत. शिवाय सीएमना. मग आमची निवड समिती नेमायचा फार्स कशासाठी केला? ती एक औपचारिकता हो, जस्ट अ फॉर्मॅलिटी. मी फोन खाली ठेवला तेवढ्यात बेल वाजली. शासनाचा माणूस मळकट पिवळं पाकीट घेऊन आला होता. सुषमाने चहा बिस्किटं देऊन त्याची खातरजमा केली. तो गेल्यानंतर उत्सुकतेने पाकीट उघडलं. 624 रुपये 40 पैसे मात्र. आपला प्रवास खर्च व दैनंदिन भत्ता पाठवीत आहोत. सहकार्याबद्दल आभार. सुषमा फणफणत उद्गारली. या पैशात वॉशिंग मशीनमध्ये घालायला एक ड्रेससुद्धा येणार नाही आजच्या दिवसांत. 624 रुपये 40 पैसे म्हणे. सुषमा, त्यातून पासपोर्ट कोल्हापूरला पाठवला त्याचे 45 रुपये वजा कर. शिवाय एसटीडीचा खर्च. मी शांतपणाने म्हणालो.